जालन्यामध्ये रामनवमी उत्सव शांततेत व भव्य मिरवणुकीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ढोल ताशाच्या गजरात विविध कार्यक्रम करून रामनवमी साजरी करण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी जनतेला दिला कडक इशारा.
रामनवमी सहा तारीखला जालना शहरामध्ये त्याची शोभायात्रा निघणार आहे. त्या अनुषंगाने आयोजकासोबत, मुख्य नागरिकासोबत आता शांतता मीटिंग घेण्यात आलेली आहे आणि त्याची काही सूचना होती रस्त्याबद्दल, काही एम एस सी बीची तार वगैरे बद्दल, त्याच्याबद्दल अगोदर दोन तास रूट पाहणी करून संबंधित नगरपालिका परिषद आणि एम एस सी बी सोबत त्याच्याबद्दल कोऑर्डिनेशन करण्यात आलेलं आहे. तसेच ही मिरवणूक शांततेने आणि सर्वांच्या सहभागाने निघाली पाहिजे, त्यासाठी सकारात्मक चर्चा आणि सूचना देण्यात आलेली आहे. वेळाची मर्यादा असो किंवा जो काही जिल्हाधिकारीचा शस्त्रबंदीचा आदेश असो, याच्याबद्दल सर्वांना सूचना देण्यात आलेली आहे. तसेच कुठलाच गालबोट लागणार नाही, त्यासाठी दोघे समाज सामंजस्याने हे मिरवणूक काढतील याची मला खात्री आहे. कोणीही याच्यामध्ये जर कोणी येऊन काही नशा करून किंवा धिंगाणा घालण्याचा प्रयत्न केला तर त्यासाठी आम्ही वेगवेगळे पथक सिव्हिल क्लोथमध्ये पण आणि युनिफॉर्ममध्ये नेमण्यात येणार आहे. ड्रोन पण त्याच्यामध्ये असणार आहे आणि तसे लोकांना आयोजक आणि आमची एकमत झालेलं ते स्वतःच पोलिसाला सांगतील आणि आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करणार. ही सगळी श्रीराम जन्मोत्सवाचा मिरवणूक चांगल्या पद्धतीने आणि मोठ्या उत्साहाने पार पडतील याची खात्री आहे आणि यासाठी पोलिसाचा मोठा बंदोबस्त आम्ही सगळा नियोजन करत आहोत. Thank you.